अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चाई पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व वा नेत्रतपासणी शिबिर कळप येथून जवळच असलेल्या उमरी येथे शिवसेना शिंदे गट तर्फे नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केले कळप तालुक्यातील उमरी येथे आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस ला रोजी नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केले होते यावेळी जिल्हा अध्यक्ष गजानन भाऊ डोमाळे उपजिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ महाले जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिगणवार तालुका अध्यक्ष अभिभाऊ पांडे उपतालुका प्रमुख संदीप जोड शुभम मेकुणकर रिंकू लांडगे राहुल चावरे निखिल कानगावकर प्रवीण जुनुनकर जनार्दन रोकरे अतुल घोटेकर भीमराव सोनाळे प्रवीण बोटरे सचिन जगताप व शेकडो कार्यकर्ते रक्तदान करून कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला यावेळी रक्तदान करण्यासाठी आणि पक्ष प्रवेश करण्यासाठी गावोगावातील कार्यकर्ते हजर होते नामदार संजय भाऊ राठोड पालकमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान व नेत तपासणी शिबिर दोनशे लोकांची नेत तपासणी करण्यात आली व एक्केचाळीस कार्यकर्ते यांनी रक्तदान करत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे कळप प्रतिनिधी पवन जाधव